तर मी आज तुम्हाला घरच्या घरी पनीर चिल्ली कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. chillipaneer बनवण्यासाठी इथे मी घेतले आहे पाव किलो पनीर. याचे मी चौकोनी आकारामध्ये तुकडे करून घेतले आहेत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये किंवा आकारामध्ये तुम्ही याचे तुकडे करू शकता. तर पहिले आपल्याला ह्याला ड्राय कोटिंग करून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक भांडे घेतले आहे, त्यामध्ये घालूया हे पनीर. ड्राय कोटिंग करण्यासाठी यामध्ये घालूया 4 चमचे कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचे पीठ. तर पोहे खायचा जो चमचा असतो त्याने मी मोजून 4 चमचे ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालत आहे. 3 चमचे ह्यामध्ये घालूया मैदा. तर सर्व मापे ही एकाच चमच्याने घ्यायची. अर्धा चमचा ह्यामध्ये मिरची पावडर घालूया, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा पण इथे तुम्ही आलं लसूण पेस्ट घालू शकता. 1 चमचा मी ह्यामध्ये सोया सॉस घालत आहे. अर्धा चमचा मीठ म्हणजे चवीनुसार मीठ ह्यामध्ये घालायचे. आता चमच्याने हे सर्व मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये घालूया थोडेसे पाणी. तर पनीर भिजेल इतपतच ह्यामध्ये पाणी घालायचे. साधारणतः 2 ते 3 चमचे पाणी घालायचे. एवढेच पाणी ह्यामध्ये पुरेसे आहे. ह्या प्रोसेसला म्हणतात ड्राय कोटिंग करणे. आता बघा आपल्या पनीरची ड्राय कोटिंग रेडी आहे. आता आपण हे फ्राय करायला घेऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावर एक एक पनीरचे तुकडे त्यामध्ये जेवढे पनीरचे तुकडे बसतील तेवढे पनीरचे तुकडे टाकून घेऊया. तर आपल्याला हे मध्यम आचेवर फ्राय करून घ्यायचे आहे. ह्याला ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. एका साईडने तळल्यानंतर आता आपण हे पलटून घेऊया. दुसऱ्या साईडनेही आपण हे व्यवस्थितपणे तळून घेऊया. दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. उरलेले सर्व पनीर ह्या प्रकारेच आपण तळून घेणार आहोत. ड्राय कोटिंग केलेले पनीर मी सर्व तळून घेतले आहे. फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता. तर बघा इथे तुम्हाला लुक वरूनच हे किती क्रिस्पी झाले आहे हे दिसत असेल. ह्या पनीरच्या तुकड्यांना आता आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये घालते 3 मोठे चमचे तेल. तेल नॉर्मली गरम झाले की ह्यामध्ये घालूया लसूण. तर लसूण कट करून घेतला आहे. थोडेसे कट करून आलं घालूया आणि हे आपण तेलामध्ये छान प्रकारे परतून घेऊया. यामध्ये घालूया 3 ते 4 हिरवी मिरची जी उभी आतून कट करून घेतली आहे. यामध्ये घालूया 2 ते 3 वाळलेली लाल मिरची, एक कांदा उभा कापून घालूया.
कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंत 1 ते 2 मिनिट मध्यम आचेवर परतून घ्यायचे. नंतर ह्यामध्ये घालूया उभी कट करून घेतलेली सिमला मिरची. आपण इथे बनवतोय chillipaneer, तर ह्यासाठी मी इथे सॉसचा वापर करणार आहे. ह्यामध्ये टाकूया चमच्याने मोजून 3 चमचे टोमॅटो सॉस. तर टोमॅटो सॉसचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 3 चमचे मी ह्यामध्ये घालते सोया सॉस. सोया सॉसने याला खूपच छान टेस्ट येते. घालूया अर्धा चमचा मीठ. मीठ हे बेतानेच टाकायचे, कारण ड्राय कोटिंगलाही आपण अर्धा चमचा मीठ वापरले आहे. तर आपल्याला हे ह्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर पहा इथे छान प्रकारे तेल सुटलेले तुम्हाला दिसत असेल. आता ह्यामध्ये घालूया अर्धा वाटी पाणी. अर्धा वाटीच इथे पाणी वापरायचे, जास्त पाणी वापरायचे नाही. आता पाण्यामध्ये हे सर्व मसाला मिक्स करून घेऊया. आता ही फोडणी घट्ट होण्यासाठी मी ह्यामध्ये घालते कॉर्नफ्लॉवर आणि पाण्याचे मिश्रण. तर मी इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि थोडेसे पाणी मिक्स करून ह्यामध्ये घातले आहे. ह्यानी फोडणी जी आहे ती घट्ट होण्यास मदत होते. या फोडणीला तेल सुटलेले तुम्हाला दिसत असेल. आता ह्यामध्ये घालूया आपण तळून घेतलेले पनीरचे तुकडे आणि पनीरचे तुकडे ह्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करूया. लो फ्लेमवर आपल्याला हे 3 ते 4 मिनिट व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहे. तर पहा इथे छान प्रकारे पनीर ह्या मसाल्यामध्ये मिक्स झालेले आहे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर आपली पनीर चिल्ली रेडी आहे. इतकी सोपी आहे की तुम्ही घरी सहजासहजी बनवू शकता आणि तुम्ही कलरही किती छान प्रकारे आला आहे पाहू शकता. गॅस बंद करूया आणि आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी chillipaneer बनवू शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.